कोल्हापूर जिल्ह्याचे डी एफ ओ माननीय पाटील साहेब आजऱ्याला जेव्हा भेट देण्यासाठी आले होते त्यावेळेला वृक्षप्रेमी समूह सदस्यांनी साहेबांची भेट घेतली. वृक्षप्रेमी करत असणाऱ्या प्रकल्पाविषयी चर्चा करणे हा उद्देश होताच, त्याचबरोबर वाटंगी फाटा, चितळे धनगरवाडा आणि चंदगड येथे होणाऱ्या रस्ता रुंदीकरण कामामध्ये अनावश्यक वृक्षतोड कशी टाळता येईल यामध्ये लक्ष घालण्यासाठी लेखी निवेदनही साहेबांना देण्यात आले. समूह सदस्यांचे सगळे म्हणणे ऐकल्यानंतर साहेबांनी सांगितले, रस्ता रुंदीकरण कामामध्ये जे वृक्ष तोडू नयेत असे वाटते, तुटायची गरज नाही असे वाटते, त्या वृक्षांचे सर्व डिटेल्स आम्हाला द्या, आम्ही आमच्याकडून होणारे सर्व प्रयत्न नक्की करू. या रस्ता रुंदीकरण कामाची जी ऐकीव माहिती आम्हाला मिळाली होती त्या माहितीची खातरजमा करण्यासाठी वृक्षप्रेमी समूह सदस्य, संवेदना फाउंडेशन सदस्य आणि काही स्थानिक आजरेकर यांनी एकत्र येऊन काही अंतरासाठी स्वतः सर्वे करण्याचा निर्णय घेतला होता.
काय तिथं बोर्ड आहे पुढं.
डावीकडचा किंवा उजवीकडचा असं म्हणा की. हा, हा, जाताना.
अं, हा एक मिनिट, अजून एक
Ajara ते हे घ्या.
मी म्हंटल तुम्हाला तसं की इथनंच की हा
अजून एक मारा, दोन मारा.
नाही, लिहिते की तसंच.
लिहा की असं बाण करा की.
साईड पट्टी आहे.
इथंच का? डावी बाजू ना?
तसं नाही मॅम, असं बाण करा दोन्हीकडे असे आणि इथं पूर्वीला, कारण की Ajara पश्चिम. हा समोर झाड आहे त्याला लावलेलं.
पीडब्ल्यूडी कडे येतात जरी
आता
एकमेकांना ढकलायचं.
रस्ते महामंडळाकडे असले तरी.
आता तुम्ही
तर
एक
आपला हा हायवे
आता
रस्ते विकास महामंडळ आणि आता पायाभूत विकास महामंडळ.
झाला किंवा नॅशनल हायवे अथॉरिटी जेव्हा ते आपण तिथे आंदोलन केलं त्या दिवशी ते काय म्हणाले, अजून.
हे रुरल.
आता हलकर्णी, चंदगड, चितळे फाटा आणि वाटंगी फाटा असा जे महामार्ग रुंदीकरण चालू आहे, तर त्या संदर्भात अनावश्यक वृक्षतोड टाळण्यासाठी म्हणून जबाबदार नागरिक म्हणून, जबाबदार स्थानिक नागरिक म्हणून आपण काय करू शकतो हे पाहण्यासाठी वृक्षप्रेमी समूह Ajara आणि संवेदना फाउंडेशन Ajara ह्या दोन्ही संघटनेचे आणि इतर पर्यावरणप्रेमी जमलेले आहोत. आजचा दिवस होता की तहसीलदार साहेबांनी एक संयुक्त मीटिंग बोलवली होती, ज्याच्यामध्ये ज्या कंपनीला रस्ता रुंदीकरणाचं काम दिलेलं आहे त्या कंपनीचे अधिकारी, आम्ही स्थानिक पर्यावरणप्रेमी, स्वतः तहसीलदार साहेब आणि आर एफ ओ साहेब अशी संयुक्त मीटिंग त्यांनी बोलवली होती. यापूर्वी ही मीटिंग घेण्यापूर्वी सुरुवातीला आम्ही स्थानिक नागरिक म्हणून काही अंतराचं सर्वे स्वतः केला. म्हणजे त्यांनी कंपनीनं जे सांगितली होती, तोंडी माहिती दिली होती की आठ मीटरचा रस्ता होणार आहे, दहा मीटरचा रस्ता होणार आहे आणि त्याच्यामधली किती झाडं जाणार आहेत ते एक्झॅक्टली टॅली करण्यासाठी स्थानिक नागरिकांनी काही अंतरावरचा सर्वे केला आणि त्या त्याच्यामध्ये काही गोष्टींची क्लॅरिटी मिळावी म्हणून आज आम्ही मीटिंग घेतली, संयुक्त मीटिंग. तर त्या संदर्भातली माहिती संवेदना फाउंडेशनचे मेंबर्स आपल्याला देतील.
पुढे.
तर आम्ही तहसीलदार साहेबांना अ, जी विनंती केली होती की एक संयुक्त मीटिंग या ठिकाणी अ, आयोजित करण्यात यावी, ज्यामध्ये संवेदना फाउंडेशन, अ, वृक्षप्रेमी समूह Ajara, तसेच कॉन्ट्रॅक्टर असतील, ठेकेदार आणि अ, ए- एक पर्यावरणप्रेमी इथले सगळे नागरिक. तर या मीटिंगला आज आम्ही या ठिकाणी अ, जमलेलो आहोत आणि ही मीटिंग या ठिकाणी पार पडलेली आहे. तर या मीटिंगमधून आम्हाला अ, बऱ्याचशा गोष्टी कळाल्या, त्या म्हणजे प्रत्यक्षात किती झाडांची या ठिकाणी अ, तोड होणार आहे, त्याच्यानंतर अ, जी अ, तोड करणारी कंपनी आहे किंवा ठेकेदार आहे अ, त्यांच्यासोबत देखील या ठिकाणी बोलणं झालेलं आहे की कशाप्रकारे आपल्याला यातील अ, जास्तीत जास्त झाडे वाचवता येतील. तसेच या ठिकाणी आर एफ ओ साहेब देखील या ठिकाणी उपस्थित होते आणि आम्ही सर्वांनी मिळून अ, प्रत्यक्षात अ, रस्त्यावर येऊन अ, या ठिकाणी मोजमाप देखील टाकलेलं आहे की अ, आठ मी मीटरचं जे आहे सेंटरपासून तर आठ मीटरच्या खरोखर आतमध्ये झाडं आहेत का याची देखील आम्ही या ठिकाणी अ, तपासणी केलेली आहे. तसेच अ, यापुढं असं ठरलं आहे की जर इतकी झाडे तोड होणार असतील तर त्याच्या किती पटीने झाडे अ, कुठे लावणार आहोत, कोणत्या प्रकारची लावणार आहोत याची सर्व माहिती जी अ, कंपनी आहे अ, रस्ता बनवणारी ही या ठिकाणी आम्हाला पुरवेल आणि संवेदना फाउंडेशन तसेच अ, वृक्षप्रेमी समूह या कामावर देखरेख ठेवेल की कशाप्रकारे त्याच्या चारपट झाडं त्या ठिकाणी क- लावण्यात येणार आहेत, कुठे लावणार आहेत, कोणत्या प्रकारची असतील ती आणि त्याचं संगोपन कसं करणार आहेत, अ, या संदर्भात सविस्तर चर्चा झालेली आहे. आणखी अ, पुन्हा एकदा पुढच्या मीटिंगमध्ये अ, एक अ, प्रत्यक्षात या ठिकाणी अ, एक आकडा समोर येईल की कशाप्रकारे झाडे लावणार आहेत, किती झाडे लावणार आहेत आणि मग अ, उर्वरित या ठिकाणी अ, नियोजन करण्यात येईल. धन्यवाद.
नमस्कार. आजच्या या मीटिंगमधून माननीय तहसीलदार साहेबांच्या आणि आमची संपूर्ण संवेदना आणि वृक्षप्रेमी संघटना यांच्यामधून जो आम्हाला आजचा जो रिपोर्ट मिळालेला आहे, यामधून जो दहा मीटर होता तो आठ मीटर त्यांनी केलेला आहे आणि याचा फायदा म्हणजे हत्तीवडे या ठिकाणी हे जुनं जे झाड आहे, आपल्या या ठिकाणी वृक्ष आहे, या वृक्ष या दोन मीटर कमी केल्यामुळे हा वृक्ष वाचलेला आहे आणि अशा प्रकारचे बरेचसेच वृक्ष या दोन मीटर कमी केल्यामुळे वाचलेले आहेत. अ, हे यामागचं फलित आहे असं मी यावेळी आपल्याला सांगू इच्छितो.
वाचलेले आहेत असं आत्ता प्राथमिक दिसतंय आणि वाचतील अशी आशा आहे. रस्त्याचं काम पूर्ण झाल्यानंतरच कळेल, त्याच्या आधी स्टेटमेंट करणं फार घाईचं होईल. <laughs> Prevention is better than cure. आजार झाल्यानंतर उपचार घेण्यापेक्षा आजार कसा होणार नाही याची काळजी घेणे जास्त शहाणपणाचे ठरते. त्यामुळे ज्या ज्या वेळेला प्रश्न पर्यावरणाचा असतो त्यावेळेला स्थानिक नागरिकांनी सुद्धा सगळी जबाबदारी प्रशासनावर ढकलून उपयोग नाही. आपल्याला जिथे शक्य आहे तिथे स्वतः सक्रिय सहभाग घेणे, गरज पडेल त्या पद्धतीने प्रशासनाबरोबर चर्चा करणे, त्यांना प्रश्न विचारणे हे आपले सुद्धा नैतिक कर्तव्य ठरते. त्यामुळेच संबंधित विभागांकडून लेखी माहिती मिळाल्यानंतर तहसीलदार साहेबांनी आश्वासन दिल्यानुसार पर्यावरणप्रेमी पुढच्या संयुक्त मीटिंगसाठी नक्कीच उत्सुक आहेत.